तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता मी तुमच्यासाठी आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट घेऊन आलो आहे. तर ती म्हणजे की मित्रांनो बघा, आता अखेर आता शेतकऱ्याची प्रतीक्षा संपली. आता शेतकऱ्याची आता पेरणी गोड होणार. शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्यांना आता पेरणीसाठी आता मदत मिळावी म्हणून सरकारने आता निर्णय घेतलेला आहे की सर्व शेतकरी बांधवांना आता PM किसानचा हे 20वा हप्ता तसेच नमोचा 7वा हप्ता हे आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता त्यासाठी तुम्हाला काही अडते आणि शर्ती आता तुम्हाला पूर्ण करावेच लागतील. तर मित्रांनो बघा, आता ते काम कोणते आहे आता संपूर्ण डिटेल्समध्ये आजच्या आपण व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून शेतकरी आता वाट पाहत होते की PM किसानच्या या 20व्या हप्त्याबद्दल आणि नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याबद्दल. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीत आहे की आता बघा, आता या PM किसानचे 6,000 रुपये आणि नमो शेतकरी योजनाचे हे 6,000 रुपये असे दोन्ही योजनाचे तुम्हाला वार्षिक आता हे 12,000 रुपये मिळत असतात. पण आता तुम्हाला बघा, आता तुम्हाला 4-4 महिन्याने बघा, हे 4-4 महिन्याने तुम्हाला आता 4-4 हजार रुपये असे तुम्हाला 3 हप्त्या म्हणजे 3 समान हप्त्यामध्ये तुम्हाला हे वाटप केले जातात. तर मित्रांनो बघा, आता अखेर आता बघा शेतकऱ्याची प्रतीक्षा संपलेली आहे, कारण की आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो बघा, आता the honourable prime minister इथे बघा मित्रांनो has release the 19 installment of the PM Kisan Yojana on 24 February. बघा मित्रांनो, येथे 24 फेब्रुवारी रोजी 2025 रोजी तुम्हाला जे काय PM किसानचा हे 19वा हप्ता आहे तो वितरित करण्यात आलेला होता. आणि आता बघा मित्रांनो, आता हे जे काय आता 20वा हप्ता ते आता बऱ्याच शेतकरी वाट पाहत आहे की आता बघा बऱ्याच शेतकऱ्यांना आता पेरणीसाठी सुद्धा मदत होणार आहे. त्यामुळे मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांना हे हप्ता मिळाला आहे. तर मित्रांनो आता मिळणार आहे. बघा आता मित्रांनो, लवकर तुम्हाला आता हे 20वा हप्ता मिळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला आता काही याच्यामध्ये काही काम करावं लागणार आहे. जर तुम्ही हे काम केलं तर तुम्हाला आता हे पैसे मिळणार आहे. तर मित्रांनो आता ते काम कोणते आहे संपूर्ण डिटेल्समध्ये आज आपण तुम्हाला मी माहिती देणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता बघायचं आहे. जर मित्रांनो बघा, बऱ्याच लाभार्थ्यांनी जे काय जो तुम्हाला PM किसानचा हे 19वा हप्ता मिळाला होता त्यावेळेस बरेच शेतकऱ्यांना हे पैसे मिळाले नाही काही त्यांनी, कारण की त्यांनी हे काम केले नाही. तर मित्रांनो बघा, ते काम कोणते आहे. तर मित्रांनो बघा, जर आता तुम्ही PM किसान तसेच नमो शेतकरी योजनामध्ये जर तुम्ही KYC केले नसेल तर लवकरात लवकर तुम्हाला आता तुमचा eKYC बायोमेट्रिकद्वारे तुम्हाला eKYC तुमची कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघा, आता तुम्ही येथे OTPद्वारे सुद्धा तुमचा तुम्ही eKYC करू शकता. तर मित्रांनो बघा, eKYC mandatory of PM Kisan registration farmer OTP based KYC is available on PM Kisan portal or nearest CSC center by connected by biometric based eKYC. तर मित्रांनो इथे बघा, तुम्हाला आता तुमच्या OTPद्वारे जर तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर असेल तर तुम्ही OTPद्वारे तुमचा KYC करू शकता. आणि जर तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर नसेल तर तुम्ही तुमचा बायोमेट्रिक थंब किंवा थंबच्याद्वारे तुम्ही CSC केंद्रावर जाऊन तुम्ही तुमचा जे काय KYC आहे, eKYC आहे ते कंप्लीट करू शकता. तर मित्रांनो, आता बघा, OTPद्वारे तुम्ही KYC कशी करू शकता. तर मित्रांनो, इथे बघा, सर्वात अगोदर तुम्हाला इथे जे तुम्हाला eKYC इथे बायोमेट्रिक दिसत असेल त्यावरती तुम्हाला इथे क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघा, इथे क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा इथे जे काय तुमचा आधार नंबर मागेल. तर मित्रांनो, तुम्हाला इथे आधार कार्ड तुमचा नंबर टाकून तुम्हाला इथे तुमचा आधार नंबरवरती एक OTP जाईल, तो OTP टाकून तुम्हाला फिलअप करून तुम्हाला इथे सबमिट करून द्यायचा आहे. तर मित्रांनो, सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला इथे काही करायची गरज नाही, तुमचं सबमिट होऊन जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे तुमचे काम पूर्ण करून घ्यायचे आहे. त्यानंतर दुसरे काम आहे, जर तुमचा आधार नंबर तुमच्या बँकेला लिंक आहे की नाही हे तुझा तुम्हाला DBT कोणत्या बँकेला लिंक आहे हे सुद्धा चेक करायचे असेल तर आपण पुढच्या अपडेटमध्ये बघणारच आहोत मित्रांनो. व्हिडिओला मित्रांनो बघा आता आणि सुद्धा बघा, आणि तुमचं आता तिसरं काम कोणतं आहे तर मित्रांनो लक्षपूर्वक आहे का. तिसरं काम म्हणजे की तुम्हाला तुमच्या बँकेला eKYC पुन्हा एकदा करून घ्या. जसे की तुमचे पॅन कार्ड, बरेच असे डॉक्युमेंट जर तुम्ही KYC केले नसेल तर लवकरात लवकर तुमचे पॅन कार्ड हे KYC करून घ्या. बऱ्याच लाभार्थ्यांनी हे पैसे हे काम केले नाही तर त्या लाभार्थ्यांना हे पैसे मिळणार नाही. कारण की आता बघा, आता तुम्हाला हे PM किसान आणि नमोचा सातवा हप्ता कधी वाटप होणार आहे तर मित्रांनो बघा, आता या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला हे पैसे मिळून जाण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो बघा, अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली, ती चांगली जर वाटली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.